गेला नवीन वर्षाचा पहिला दिवस. असं म्हणतात, पहिला दिवस जसं जाईल वर्ष तसंच जातं. माझा दिवस तर खूप मस्त गेला. चला डिटेलमध्ये बघूया. नवीन वर्षाची सुरुवात बाप्पांच्या आशीर्वादाने केली. कालच नवीन कार पण घेतली होती, म्हणून बाप्पांच्या दारातच परत एकदा पूजा केली. मग आम्ही गेलो फुल डे आउट करायला थेऊर मधल्या कल्पतरू बाग मध्ये. एंट्रन्स बघताच दिल खुश झालं. सगळीकडे नुसता ग्रीनरी. फुल डे आउट करायचा होता, त्यामुळे त्यांनी बसायला झोपायला अशी मस्त सोय केलेली. पटकन एक चांगली जागा पकडली, बॅगा ठेवल्या आणि लगेच गेलो नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये होती मिसळ, पोहे, चहा, कॉफी अनलिमिटेड. नाश्ता केला, थोडी एनर्जी आली, मग सुरू झाले ग्रुप गेम्स. न्यू इयर मुळे बऱ्यापैकी क्राऊड होता, पण सगळ्यांना मस्त एंगेज करून ठेवलं होतं. आणि मॅगीची जिकडे जाईल तिकडे मजा असते, कारण सगळीकडेच गार्डन असतं. पण आमच्यासाठी पण यावेळी काहीतरी स्पेशल होतं. हे होतं मोठ्यांसाठी मिनी ऍडव्हेंचर पार्क. सगळेच खुश झाले आणि खेळायला लागले, कारण की प्रत्येक ठिकाणी लहान मुलांसाठी असतं, पण मोठ्यांसाठी काहीच नसतं. दिसतं तितकं सोपं नसतं, हे मॅगीला पण वरती आल्यानंतर कळालं. त्यानंतर आम्ही सगळ्यांनीच मनसोक्त झीप लाईन केली, कारण की हे सगळं फ्री आणि अनलिमिटेड होतं. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी केली ट्रॅक्टरची सवारी. आमच्या लहानपणीचे दिवस आठवले आणि आमच्या मॅगीची एक इच्छा पण पूर्ण झाली. त्यानंतर सुरू झाली खरी मजा, ती म्हणजे हुरडा पार्टी. हुरडा फक्त याच सीझन मध्ये मिळतो आणि गरम गरम हुरडा खाण्याची मजा काही वेगळीच होती. आणि हुरडा पार्टी म्हणजे काही फक्त हुरडाच देत नव्हते. हे बघा, ही थाली बघूनच कळेल की याच्यासोबत काय काय दिलं होतं. फक्त हुरडा पार्टीसाठी एक प्रशस्त जागा होती, तिथं गर्दी बघा आणि सगळंच इतकं यम्मी होतं, आम्ही सगळेच तुटून पडलो. यम्मी यम्मी फूड, मस्त अँबियन्स, ग्रीनरी, सगळ्यांनाच पॉवर नॅपची गरज होती. एक मस्त नॅप झाल्यानंतर मॅगी गेला रेन डान्स करायला. बाकी कुणाचीच हिंमत झाली नाही. थोड्याच वेळात त्याला थंडी वाजायला लागली आणि आम्हाला भूक लागली आणि आम्ही गेलो जेवायला. आता जेवायला काय होतं, ताट तुमच्या समोरच आहे, खूप काही. जेवण करून आम्हाला एनर्जी आली आणि आम्ही गेलो परत गेम्स खेळायला. फक्त ऍडव्हेंचरच नाही तर छोटे मोठे असे बरेच गेम्स त्यांच्याकडे आहेत आणि आउटडोअर गेम खेळण्यासाठी त्यांच्याकडे भली मोठी जागा आहे, जिथं तुम्ही क्रिकेट, बॅडमिंटन खेळू शकता. मनसोक्त बॅडमिंटन खेळून झाल्यानंतर आमच्या मॅगीची एक इच्छा होती बैलगाडीत बसायची, तीही पूर्ण झाली. खूप खुश झाला. त्यानंतर आम्हाला मिळाली टी, कॉफी, बिस्किट्स अनलिमिटेड. चहा कॉफी नंतर थोडा टाइमपास, फोटो सेशन करून आम्ही घरी निघालो. असा होता आमचा नवीन वर्षाचा पहिला दिवस. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लोकेशन बद्दल सगळे डिटेल कॅप्शनमध्ये आहेत, नक्की वाचा.